माझा प्रत्येक क्षण हा विकासासाठी समर्पित असेल मी जिथे जातोय तिथे मतदारांचे प्रेम मला भरभरून मिळत आहे हे प्रेम आणि होणाऱ्या गर्दीमुळे मला माझ्या याचा विश्वास आहे असे प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगुरे यांनी केले दक्षिण सोलापूरच्या ग्रामीण भागात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव पोगनुरे यांच्या सभा पदयात्रा कॉर्नर बैठकांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे बुधवारी शहरात निघालेल्या पदयात्रेमध्ये ही हजारो नागरिक सहभागी झाले होते गुरुवारी सायंकाळी निंबर्गी तेलगाव भीमा खानापूर कुसूर विंचूर या ठिकाणी कॉर्नर सभा आणि प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठका झाल्या यात महादेव कोगनोरे यांनी मतदान करण्याच्या केलेल्या आव्हानाला नागरिकांनी जोरदार प्रतिसाद दिला महादेव कोगनोरे यांचा विजय असो येऊन येऊन येणार कोण असे मनसेशिवाय आहेच कोण अशा घोषणाने परिसर दुमधुमून गेला रात्री उशिरापर्यंत कार्यकर्ते आणि मतदार कोगनोरे यांची वाट पाहत होते कोगनोरे यांचे आगमन होताच आताशबाजी करण्यात येत होती पुष्पगुच्छ पुष्पहार घालून कोगनोरे यांचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले महिलांनी औक्षण करून आशीर्वाद दिले आता विजय आपलाच शहरसह ग्रामीण भागातही महादेव कोगनोरे यांना मिळणारा प्रतिसाद पाहता आता विजय आपलाच अशा प्रतिक्रिया पदाधिकारी कार्यकर्त्यांनी दिला कारखानदार प्रस्थापित राजकारणी निवडून देण्यापेक्षा माझे मत प्रामाणिक कार्यकर्ता आणि जनसेवक असलेल्या महादेव कोगनोरे यांनाच देणार अशा प्रतिक्रिया मतदारातून उमटू लागल्या आहेत